पावसाळी अधिवेशनाला सुरुवात होऊन दोन आठवडे झालेत. अधिवेशनाला सुरुवात होण्यापूर्वीच Mahayuti सरकारला हिंदी सक्तीच्या मुद्द्याचे दोन जी आर मागे घ्यावे लागले. त्यामुळे विरोधक आक्रमक झालेले दिसून आले. त्यानंतर राज आणि UddhavThackeray बंधू एकत्र येतील असं चित्र विजयी मेळाव्यानंतर दिसत आहे. त्यांनी राजकीयदृष्ट्या एकत्र येण्याचा निर्णय घेतलेला नाही. त्यातच दुसरीकडे अधिवेशनाच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये विरोधकांना अडचणीत आणलं जाईल असं वाटत असताना सत्तेत असूनही एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या नेत्यांच्या मागे चौकशीचा ससेमिरा लागल्याचं दिसत आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात नेमकं काय घडतंय असा सवाल या निमित्तानं विचारला जात आहे. यापूर्वी सत्ताधारी मंडळींच्या रडारावरती विरोधी पक्षाचे नेते होते. यावेळी खासदार संजय राऊत, माजी मंत्री अनिल देशमुख यांच्यासारख्या विरोधी पक्षांमधील नेत्यांना टार्गेट करत त्यांच्यावरती कारवाई करण्याची मागणी केली होती. राऊत, देशमुख यांच्यासह सत्ताधारी पक्षामधील अनेक नेत्यांना वेगवेगळ्या केंद्रीय संस्थांच्या चौकशीला सामोरं जावं लागले. आता सत्तेत असूनही शिंदे गटाच्या नेत्यांच्या मागे चौकशीचा ससेमिरा लागल्याचं राज्याचं राजकारण चांगलंच तापलं आहे. गेल्या तीन वर्षांपासून ShivSena राष्ट्रवादी Congress मध्ये उभी फूट पडल्यानंतर राज्यात विरोधी पक्षाच्या आमदारांची संख्या खूप कमी झाली आहे. त्यामुळे विरोधी पक्षामधील काही नेत्यांनी सत्ताधारी Mahayuti कडे ओढा हा दिसत आहे. गेल्या काही दिवसांपासून सत्तेत असूनही eknathshinde यांच्या शिवसेनेच्या पाठीमागं वेगवेगळ्या शुल्क काष्ट लागले. सत्तेत असूनही शिंदे गटाचे तीन नेते सध्या वेगवेगळ्या मार्गाने अडचणीमध्ये सापडलेत. eknathshinde यांच्या शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड पहिल्यांदा अडचणीत आलेत. त्यांनी आकाशवाणी आमदार निवास येथील कॅन्टीनमधील कर्मचाऱ्याला मारहाण केली. या मारहाणीचा व्हिडिओही व्हायरल झाला. या व्हिडिओत संजय गायकवाड यांनी कर्मचाऱ्याला मारताना दिसत आहेत. या प्रकरणी त्यांच्या विरोधात अदखलपात्र गुन्हा दाखल झालाय. मी कारवाईला घाबरत नाही असंही त्यांनी सांगितले. तरी संजय गायकवाड एका प्रकरणामध्ये अडचणीत आले. त्यानंतर फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात मंत्री असलेले सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी प्राप्तिकर विभागाची नोटीस आली आहे. दोन हजार एकोणीस ते दोन हजार पंचवीस या काळात वाढलेल्या संपत्तीचं स्पष्टीकरण द्यावं असं या नोटिसीमध्ये म्हणण्यात आलं. त्यानंतर शिरसाट यांच्यात यांच्यात विधानाचा आधार घेत शिंदे गटाचे नेते तथा खासदार श्रीकांत शिंदे यांचाही यांनाही प्राप्तिकर विभागाची नोटीस आल्याचं सांगितलं जात आहे. या वृत्ताचं श्रीकांत शिंदे यांनी खंडन केलंय. मला कोणतीही नोटीस आलेली नाही असं त्यांनी सांगितले. मात्र श्रीकांत शिंदे यांना प्राप्तिकर विभागाची नोटीस आल्याची चर्चा झाल्यानंतर उपमुख्यमंत्री eknathshinde हे तडकाफडकी दिल्लीच्या दौऱ्यावर गेले होते. ही घटना घडल्यानंतर दुसऱ्याच दिवशी मंत्री संजय शिरसाट यांचा एक व्हिडिओ हा व्हायरल झाला. व्हिडिओमध्ये ते पलंगावर बसलेले असून त्यांच्या पुढे पैशांनी भरलेली एक बॅग दिसत आहे. हा व्हिडिओ पाहून एवढे सारे पैसे आले तरी कुठून असा प्रश्न विचारला जात आहे. या व्हिडिओमुळं शिरसाट हे चर्चेच्या केंद्रस्थानी आहेत. त्यामुळे एक नव्हे तर आता दोन कारणानं संजय शिरसाट त्यांच्या अडचणीमध्ये भर पडले. या सर्व घडामोडीनंतर शिंदे गटाचे नेते हे टार्गेटवर आहेत का, असा सवाल उपस्थित केला जात आहे. पावसाळी अधिवेशनाचा अद्याप एक आठवडा शिल्लक आहे, त्यामुळे उर्वरित कामकाजात तरी विरोधक सत्ताधाऱ्यांना घेरणार का याची उत्सुकता लागली आहे. दुसरीकडे पुढच्या आठवड्यामध्ये अधिवेशन संपणार आहे. तत्पूर्वी सत्ताधारी Mahayuti कडून विधानसभेच्या विरोधी पक्षनेतेपद दिलं जाणार की नाही याची उत्सुकता ही शिगेला पोचली आहे. त्यामुळे ह्या आठवड्यामधील कामकाजाकडे सर्वांचे लक्ष हे लागलं आहे.